राज्याच्या मंत्रिमंडळाच्या खातेवाटप आणि मंत्रिपदावरून अनेक खलबते वाढली होती. त्यामुळं शेतकऱ्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला होता. नियोजनाच्या अभावामुळे धरण उशाशी कोरड घशाशी अशी स्थिती सोलापूरच्या शेतकऱ्यांची होती. आज सोलापुरात उजनी कालवा समितीची पहिलीच बैठक झाली आहे. उजनी धरणातील पाण्याच्या नियोजनाबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील रब्बी हंगामातील सोडण्यात येणाऱ्या आवर्तन पाण्याविषयी चर्चा करण्यात आली. उजनी धरणाच्या पाण्याचे मेपर्यंत नियोजन होणार आहे. उद्यापासून चार जानेवारी शनिवारपासून रब्बी पिकांसाठी पहिलं आवर्तन सोडलं जाणार आहे. हे आवर्तन पस्तीस दिवस चालणार आहे. फेब्रुवारीपासून उजनी कालवा समितीची बैठक घेऊन पाण्याचं नियोजन करण्यात येईल. देगाव एकरूख कालव्यालाही उद्यापासून पाणी सोडण्यात येणार आहे.
आज प्रथमच अ, उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज सोलापूरमध्ये झालेली आहे. आतापर्यंत सर्व बैठका पुण्यात, मुंबईत व्हायच्या, पण नव्वद टक्के क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण बैठक सोलापूरला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरलीत, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत. आता सध्या तर रबी हंगामाचं पहिल्या आवर्तनाची चर्चा आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे आहेत पुढचे मे पर्यंत मागणी जे उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे, तर फेब्रुवारीमध्ये परत कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखी तीन पाणी देऊ शकतो काय चार पाणी देऊ शकतो. कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत, उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गावं धरणाच्या बॅकवॉटरमध्ये काही गावं आहेत, तिथं कम्प्लीट वॉटर आहे काही, तर त्या गावांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी पुरवठा योजनेला किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी उपसा सिंचन योजनेला जे कम्प्लीट वॉटर आहे त्या सगळ्या अहवाल आम्ही इथं आढावा घेतोय आता. आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा बैठक होईल तर पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत. या आवर्तनात चार तारखेला उद्यापासून सुरू होणार, एक साधारण एक महिना आवर्तन चालेल, पस्तीस दिवस आवर्तन चालेल.